नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा अक्षयला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्यावरती जो आता आवाज चढवलात ना तो पुन्हा कधीच चढवायचा नाही, कारण तुम्ही तो अधिकारच गमावला आहात. तेव्हा अक्षय बोलतो, ए रमा, जास्त शहाणपणा करू नकोस. प्रत्येक वेळेला मी तुझं ऐकतो याचा अर्थ आतासुद्धा मी तुझं ऐकेनच असं नाही. तेव्हा रमा बोलते, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आहे, मला तुमच्यापासून लांबच राहायचं आहे. खरं सांगायचं तर मला आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र अक्षय रमाला बोलतो, रमा शांत बस. तेवढ्यात तिथे इरावती आलेली असते आणि इरावती आल्यानंतर रमा बोलते, आलीस, मला तर माहितीच होतं तू तर येणारच. काय आहे ना इरावती, भांडणं लावायची कामं मात्र तू करतच असतेस. आमच्या आयुष्यात कमी वादळं नाही आणलीस तू. तेव्हा लगेच इरावती बोलते, बघितलंस अक्षय, बघितलंस अक्षय, तूच बघ आता तुझ्याच नजरेने, उगाचच नंतर माझ्यावरती आरोप करशील की मीच तुझ्या बाई रमाला बोलते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा काय झालंय काय तुला? अगं मान्य आहे 7 वर्ष आपण लांब राहिलो, पण 7 वर्षात तुला एवढासुद्धा बदल निर्माण केलास की तू मोठ्यांचा मानसुद्धा राखत नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, हो केला बदल निर्माण, कारण बदल मला करावा लागला, कारण या इरावतीसारख्या नालायक माणसांच्या प्रवृत्तीला मला अजिबात मान द्यायचा नाही. ह्या इरावतीसारख्या नालायक माणसांच्या नांग्याच ठेचायच्या आहेत मला. तेव्हा मात्र अक्षयचा राग अनावर होतो आणि अक्षय रमावरती हात उचलायला धावतो. तेव्हा रमा बोलते, स्टॉप it, परत अशी हिंमत करायची नाही हा, माझ्यावरती हात उचलायचा नाही, कारण ही पहिली रमा नाही आहे. तेवढ्यात मात्र अक्षय परत एकदा रमावरती हात उचलायला जातो आणि त्याच वेळेला सीमा येते आणि सीमा अक्षयचा हात धरते आणि सणसणीत थोबाडीत लगावते. तेव्हा मात्र अक्षय गप्प बसलेला असतो. अक्षयला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला सीमा बोलते, हिंमत कशी झाली तुझी माझ्या रमावरती हात उचलायची? कोण समजतोस कोण तू स्वतःला अक्षय? आणि कोणासाठी? या इरावतीसाठी तू रमावरती हात उचलत होतास? अक्षय अरे जरा विचार कर, तू काय करत होतास ते. तेव्हा अक्षय बोलतो, आई प्लीज, मला खरंच कंटाळा आला या गोष्टीचा. आई तू असं का वागतेस, का माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहेस? आई जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो आणि इरावती बोलते, बघितलंस अक्षय, म्हणजे सगळेजण माझ्यावरती चिडलेलेच आहेत आणि मी मात्र असं समजते की या घरातल्या माणसांना माझं कौतुक आहे, पण नाही, इथे वहिनी तर माझ्या विरोधातच बोलते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, इरावती शांत हो, काय आहे ना, अक्षय तुझ्या बोलण्यात गुंततो म्हणून तू त्याला काहीही सांगशील आणि मी ऐकून घेईन तर असं होणार नाही. आता सुद्धा तू रमाला मुद्दामून खिदवलंस आणि म्हणूनच या गोष्टी घडल्या. एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, आपण जेव्हा दुसऱ्याकडून मान मागायला जातो ना तेव्हा मान दुसऱ्याला द्यायचा सुद्धा असतो. तेव्हा लगेच इरावती बोलते, मम्मा मम्मा तू असं कसं काय बोलतेस? त्यावेळेला लगेच इरावती असं बोलताच सीमा बोलते, इरावती गप्प बस, माझ्या मुलांच्या आयुष्याची राख रांगोळी केलीस तू, माझ्या मुलांच्या आयुष्यात नवीन नवीन वादळं आणलीस तू आणि आता परत इथे येऊन कांगावा करतेस, माझ्या रमाला माझ्या अक्षयपासून कायमचं दूर करतेस. हिंमतच कशी झाली ग तुझी? पहिल्यांदा माझ्या रमाची माफी माग. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, काय बोललीस तू? माफी? मी माफी कधीच मागणार नाही आणि या रमाची तर नाहीच नाही. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय आज तुझ्यामुळे हे सर्व घडतंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई अगं तू काय बोलतेस? या रमामुळे आपल्याला कोणकोणत्या संकटातून जावं लागलं तुला चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा तू आई असं बोलतेस? आई जरा तरी विचार कर ग, असं नको बोलूस. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय गप्प बस, अक्षय मला तुझ्याशी या विषयावरती बोलायचंच नाही आहे. अक्षय प्लीज, मला लवकरात लवकर एक गोष्ट तुला सांगायची आहे. ज्या बाईवरती विश्वास ठेवतोस ती बाई तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही, पण तू चुकीचं करतोयस अक्षय, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही मला काहीही समजून घ्यायचं नाही आहे. एक गोष्ट मला कळून चुकली की तुम्ही सर्वजण मिळून मुद्दाम आत्याला बदनाम करताय. तेव्हा लगेच रमा बोलते, कशाला उगाच आई नको त्या माणसांना नको त्या गोष्टी सांगताय, आणि तसंही या माणसांचा कधीच विश्वास नाही बसणार, कारण यांना चांगलंच या इरावतीने स्वतःच्या बोलण्यात गुंतवून ठेवलंय, जणू काही त्यांचा ब्रेन वॉशच केलाय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, ए रमा उगाच काहीही बोलू नकोस हा. रमा तू जे काही बोलतेस ना ते विचार करून बोलत जा. तेव्हा रमा बोलते, गप्प बसा, तुम्हाला जर का काही गोष्टी कळत नसतील तर मी काय करू, आणि मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि आता तर बस झालं, आता मला या विषयावर वाद वाढवायचाच नाही आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडत असते. ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, दिवस तुझे भरलेलेच आहेत आणि आता मात्र तुझी वाट लागणार.
इरावती, तुला कोणीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाही.
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा.
तुला जर का इरावती आत्याबद्दल बोलायचं असेल तर मानाने बोल. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय, आवाज खाली ठेवा. अक्षय, तू काय वागतोयस ते तुला कळतच नाही आणि परत तू आवाज चढवतोस. तुझी हिंमतच कशी होते रे? जरा विचार करून बोलत जा. तुला मात्र विचार करायचाच नाही आहे का अक्षय? अरे जरा तरी विचार कर तुझ्या वागणुकीचा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, मला हा विषय ताणायचाच नाही आहे. आणि त्याच वेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय, ज्या बाईवरती विश्वास ठेवतोस ना तिच्याचमुळे तुझी रमा तुझ्यापासून कायमची लांब गेली होती आणि तुला मात्र त्याचं काहीच वाटत नाही. अरे जरा विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही, आता मात्र मला सगळं समजून चुकलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय जाऊ देत, अक्षय नको त्या गोष्टींचा विचार करूच नकोस. आणि खरं सांगायचं तर तूच बाबा बघ नक्की काय करायचं ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तू यांच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस, कारण यांचं बोलणं कसं आहे ते मला कळलंय आणि आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही. हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, माझ्याविषयी फितवण्याची कामं करतेस, आधी माझ्या वहिनीला सुद्धा फितवलंस आणि आता अक्षयला, पण काहीही झालं तरी अक्षय माझ्या बाजूनेच उभा राहणार. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, भीती वाटते ना इरावती तुला, आता काय होईल या गोष्टीची? पण कितीही काही झालं तरीसुद्धा तुला कोणीही वाचवणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सीमाच्या बोलण्यावर तरी अक्षय विश्वास ठेवेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.